जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आवी या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आम्ही ह्या युट्यूब चॅनलवर.
तर आता सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि आता आम्ही स्वयंपाकालाच लागलेलो आहे. तर आज आम्हाला बनवायचे आहे तुरीच्या घुगऱ्या.
तर आज आम्हाला तुरीच्या घुगऱ्या बनवायच्या आहे आणि सकाळी सकाळी म्हणजे स्वयंपाकालाच लागायचं होतं. आणि आज आता आम्ही मस्तपैकी तुरीच्या घुगऱ्या करणार आहे. तर हे पहा, तर आम्ही ढवळ्या तुरी पण घेतलेल्या आहे. तर आता हे निसून काढायचे आहे आपल्याला.
कोणी कोणी ढवळ्या तुरीच्या करतं, कोणी काळ्या तुरी म्हणजे आपल्या लाल तुरी, काळ्या तुरी, सगळ्या तुरीच्या करतं. पण आमच्या घरी जास्त करून आहे ना ज्या ढवळ्या तुरी राहते का त्याच्याच घुगऱ्या आवडतात. तर त्याच्यामध्ये थोडे थोडे लाल पण मिक्स आहे, तर आम्हाला त्या दोन्ही मिक्स अशा बनवायच्या आहे आता. तर कविता चूल पेटून घेतली का का?
चूल पेटवलेली ना.
तर आपण आता आहे ना या लगेच भाजून घेऊ मस्त.
चल शंभू उठ उठ.
तर चूल पण आता मस्त पेटवलेली कवितानी. आणि एक तर थोडं वल्ल होतं म्हणल्यावर लय वेळ कवाची चूल पेटीत होती, आता थोडं वल्ल आहे, शितोडे येतच होते. तर कढाई बी ठेवलेली आणि आपल्याला तुरी ना चांगल्या भाजून घ्यायचे.
तर असं मस्त वास येऊस तर आपल्याला तुरी भाजून घ्यायची आहे. आणि तुरी भाजून घेतल्या आणि नंतर जर शिजायचं असलं तरी शिजात्या. तर कोणी कोणी ना म्हणजे सकाळी जर तुरीच्या घुगऱ्या करायच्या असल्या तर संध्याकाळी भिजू घालते, मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर शिजात्या.
तर आपल्या तुरी पण मस्त अशा भाजलेल्या आहे, पा गरम झालेल्या आहे चांगल्या, आणि तडतड पण हा वाजायला लागलेलं आहे. आणि कोणी कोणी काय करतं तुरी भाजू म्हणजे भिजून घेतं, रात्रभर पाण्यात ठेवतं. तर त्याच्यापेक्षा या ज्या भाजलेल्या तुरी असतात ना ते एकदम अशा खरपूस लागत आहेत. फक्त एवढं आहे का टाइम लागतो शिजायला, पण मग काही नाही, आपण आता चुलीवर टाकून देणार शिजायला, तर तवर दुसरं बी काम. तर आपल्या आता तुरी भाजलेल्या पण चांगल्या आणि आपल्याला शिजायला टाकायच्या आहे. तर आता पाणी घेतलेलं आहे एक तांब्या भरून आणि आपल्याला ते पाणी त्यात टाकून द्यायचंय. आणि भरपूर असं पाणी टाकायचं एक तांब्या भरून, म्हणजे मग ते जास्त वेळ लागतो शिजायला, तर त्यासाठी जास्त पाणी टाकायचं. आणि या झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं शिजून द्यायचे आहे चांगल्या.
आणि आता चुलीवरती म्हणलं जास्त टाइम लागेल शिजायला, तर वीस मिनिटं तर लागेल तुरी शिजायला.
हा जास्तच वेळ लागतो तुरी शिजायला.
तर आता त्याच्यावर एक झाकण ठेवून देऊ.
तर आता पंधरा वीस मिनिटं पण झालेले आणि पहा आता आपल्या तुरीच्या घुगऱ्या शिजलेल्या असतील. तर जास्त पाणी टाकलेलं होतं एक दोन तांबे, तर पहा आणि कलर पण पूर्ण बदललेला आहे, थोडेसे शिजलेले आहे म्हणजे भरपूर शिजलेल्या आहे त्या. आणि आता बाकीच्या तर त्या आपण जेव्हा मसाला ते टाकू तोपर्यंत तेव्हा शिजून जातील.
तर आता आपल्या तुरीच्या घुगऱ्या शिजलेल्या बी आहे आणि आता आपल्याला लगेच मसाला काढून घ्यायचा आहे.
तर आपण एका याच्यामध्ये ना शेंगदाणे भाजून घेतलेले आणि त्याचे टरकलं पण काढून घेतलेले. तर कविता चालू आहे आता मिरच्या निसायचं काम, आणि आपल्याला लसूण पण सोलून घ्यायचं आहे त्याला भाजीसाठी.
हा
तर जास्त लसूण घ्यायचा कारण काही आपल्याला फोडणी द्यायला पण लागतो आणि काही आपल्याला भाजी टाकायला म्हणजे मसाल्यामध्ये कुटायला लागणार आहे काही वाटायला. तर मी दोन चार कांड्या सोलून घेऊ राहिली.
तर आता आपल्या तुरीच्या घुगऱ्या पण मस्त शिजलेल्या आहे आणि कविता मसाला म्हणजे मिरच्या ते पण खुडून घेतलेले आहे. तर मी लसूण सोडून शंभू नको ना रे.
कुत्रा राहा, कुत्रा राहा.
आणि आपल्याला लसूण आहे ना जास्त घालायचा आहे, तर फोडणीसाठी मी लसूण निसून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, कढीपत्ता.
तर आता आपण मसाला पण काढलेला आहे आणि कोथिंबीर पण आपल्याला निसून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता आपल्याला टाकायचा आहे फोडणीला, लसूण. तरी पहा आता मी कोथिंबीर पण घेतलेली आणि कापून घेणार आहे. काय बाबा काय म्हणतो शंभू आज लय येड्यावानी करू राहिला. आई आई म्हणतो का? आई
तर आई संग जायचं होतं मंदिराकडं.
हा का, म्हणूनच आई आई म्हणतो याला. हे घुगरे शिजले आपण आता.
शिजलेलं आहे पण ते मसाला होता ना,
मसाला टाकले, गरम पाणी करावं लागणार.
हा ना, मसाला काढून घ्यायचा, लसूण ती निसून घेते आता एकदा. तर आपल्याला आहे ना आता बाकीचं सगळं आवरलेलं आहे, आपण मसाला ते पण काढून घेतलेला आहे आणि आपल्या घुगऱ्या पण आता शिजत चाललंय. आहे. तर मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी मी आता पाटा धुवून घेतला आणि लगेच मसाला वाटून घेते. तर मसाल्यामध्ये मी लसूण, मीठ, मिरची आणि जिरे आणि शेंगदाणे घातलेले. तर एकदा मी मिरची वाट बारीक करून घेणार आहे. तर आपला मसाला पण वाटून झालेला आहे आता आणि मी एकदम बारीक शेंगदाणे, मीठ, मिरची, लसूण सगळं वाटून घेतलेलं आहे. तर आता ते एका ताटात आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या घुगऱ्या शिजलेल्या होत्या ना आपल्या तुरीच्या, तर त्या मी थोड्याशा घेतलेल्या आहे एका प्लेटमध्ये आणि त्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहे. तर त्यांनी कसं एकदम अशी मस्त घट्ट पण भाजी होते आणि खायला पण एकदम चवदार लागते. कोणी कोणी नाही वाटीत पण मग आम्ही वाटून घेत राहतो. तर आपल्याला ते पण एकदम बारीक वाटून घ्यायचे.
तर आता आपल्या घुगऱ्या पण कितका शिजेला त्या, पण मग मसाला वाटत चालू होता त्याच्यामुळे आपण कढईमध्येच ठेवल्या त्या चुलीवरती. आणि आता आपल्याला ते लगेच खाली घेऊन टाकायचे. तर हे पहा आता मी एका पातेल्यात वाटणार आहे. तर आपण हे जे घुगरे उत एका पातेल्यामध्ये वतलेलं आहे ना, तर याच्यातलं पाणी आपल्याला टाकून नाही द्यायचंय, कारण की या तुरीचा आरक पाणीमध्ये उतरला राहतो आणि खायला एकदम म्हणजे चव लागते. तर आपण कढई ठेवलेली चुलीवरती आणि गरम पाणी व्हायला आपल्याला पाणी टाकायचंय. तर गरम पाणी होऊन द्यायचंय आपल्याला.
तर आपण मसाला वाटून घेतलेला आहे आणि आपण हे साईडला त्याच्यात तुरीचे घुगरे आहे का ते आपण वाटून घेतलेले आहे. तर आपल्याला हा पूर्ण मसाला सगळा एकत्र करायचा आहे मिक्स करून घेऊन आणि आपण ज्या तुरीच्या घुगऱ्या एका पातेल्यात काढलेल्या आहे का त्या पातेल्यात आपल्याला हा मसाला सगळा मिक्स करून द्यायचा आहे. तर हे पहा आम्ही ते पाणी ते सगळं एकत्र याच्यात ठेवलेलं होतं आणि हा मसाला त्यात आपल्याला टाकून द्यायचा आहे आता.
तर सगळा मसाला आपण एकत्र करून घेतलेला आहे आणि आपल्याला जेवढं पाणी टाकायचं तेवढं म्हणजे आपण पाणी पण गरम करून घेतलेलंच आहे थोडंसं. तर ताट ते धुवून जेवढा आपल्याला रसा बनवायचा तेवढा या पातेल्यातच एकदाच हे करून घ्यायचा, म्हणजे मग नंतरून टाकायची गरज नाही पडणार आपल्याला पाणी जेव्हा आपण फोडणीला टाकू तेव्हा. आणि कढाई पण आपली गरम झालेली आहे.
तर आता आपली कढई पण गरम झालेलीच आहे. आपल्याला तेल टाकून आणि लगेच फोडणीला टाकायचंय. तर हे पहा आता मी तेल टाकू राहिले आणि तेल तापल्याच्या नंतर आपल्याला लगेच लसूण टाकायचं आहे लाल व्हायला. तर आता तेल पण तापलेलं आहे ना, आपल्याला लगेच लसूण टाकायचं आहे फोडणीला.
बारीक तुकडे करून घेतलेले आहेत लसणाचे आणि पण जेवढा लसूण टाकू तेवढी भाजी एकदम चवदार होते.
हा,
तर लसूण मी आपला असा लाल झालेला आहे, तर आपल्याला त्यात थोडेसे जिरे टाकायचे फोडणीला आणि जिरे पण आता लाल तडतडले चांगले आता. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची थोडीशी.
आणि त्याच्यानंतर आपल्याला जिरे ते सगळं लाल झालं का त्याच्यानंतर कोडी कढीपत्ता ते कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि हे सगळं चांगलं परतलं का लाल लाल झालं का तर त्याच्यानंतर आपल्याला जे आपण घुगऱ्या केलत्या का ते टाकून घ्यायचे आपल्याला.
आणि आपण सगळा एकत्रच मसाला पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे, त्यामुळे पाण्याची आपल्याला गरज पडणार नाहीये. कारण आपण खाली जेवढा आपल्याला जेवढा मसाला पाहिजे, जेवढा रस्सा करायचा तेवढा आपण एका पातेल्यात काढून घेतलेला होता. तर आपण थोडंसं पाणी अजून टाकून घेतलं आणि रस्सा बनवायचा जेवढा तर तेवढा आपण हे करून घेतलं. हे पहा, तर आपल्याला या पूर्ण भाजीला आता उकळी आणायची चांगली.
चांगलं कढी येऊन द्यायचं आहे आणि आपल्या घुगऱ्या तर शिजायलाच होत्या, पण याला चांगली उकळी येऊन दिली का घुगऱ्या एकदम भारी लागत्या खायला.
तर आपल्या तुरीच्या घुगऱ्याला मस्त असा कड आलेला आहे पहा आता. आणि आता झालेली आहे आपली भाजी. हे पहा, भरपूर वेळ झालेला आहे आणि आपण उकळायला टाकलेली होती भाजी, तर चांगली कड पण आलेला आहे आता. तर आता आपल्या तुरीच्या घुगऱ्या पण आता मस्त झालेल्या आहे आणि आता याच्यासोबत आता आम्ही बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. तर तुम्हाला आमचा तुरीच्या घुगऱ्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.